अक्षा, जय श्रीराम.
जय शिवराय.
अरे हिंदू आहेस ना? जय श्रीराम म्हणायला काय अडचण आहे?
हिंदू तर आम्ही हाय, पण शिवरायांचं तुम्हाच एवढं का वावड आहे?
आमच्या कपाळावर भगवा हे आमचं हिंदुत्व आहे.
अरे असं नुसतं दाखवण्यापुरतं हिंदुत्व नको. आमच्या हृदयात राम आणि नसा नसात शिवराय आहेत.
मग आमच्या नाहीत?
तुमच्या पण आहेत, ते फक्त स्वार्थी राजकारणासाठी. आमच्या देवाऱ्यात राम आणि बुद्धीत शिवराय आहेत. थकवा आला की आम्ही रामकृष्ण हरी म्हणतो आणि स्फूर्ती आली की जय शिवराय म्हणतो. आपला कुणी भेटला की राम राम म्हणतो आणि जर का परका कुणी उरावर बसायला आला तर त्याला शिवरायांच्या महाराष्ट्राचं पाणी पाजतो. यात कुठला स्वार्थ नाही का राजकारण नाही.
अरे
अरे बिरे काय नाही. हे बघ, धर्म जपायचा असतोय, त्याचं राजकारण करायचं नसतंय. चल येऊ काय? जय शिवराय.